नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना आता आम्ही निघालो गावाला. तर कोणत्या गावाला जाणार आहे तर तुम्ही ते ब्लॉग पूर्ण बघत राहा. सगळी तयारी झालेली आहे आमची. हे इथं तयारी झाली.
याच्यावर बाकी
बॅगा आणल्यात आम्ही हॉलमध्ये, कारमध्ये नेऊन ठेवायचं.
आणि पिठाचं ते खाली ठेवावं.
असा गर्दा पडलेला आहे आता घरात.
पिठाचं हे दुसरे ते आहे त्या छोट्या छोट्या तिच्या.
आता झालं आमचं आवरून, आता बसायलो गाडीत. सगळ्या बॅगा वगैरे नेऊन ठेवल्या गाडीत. पप्पा येतील मागून सगळं लावून. वर बॅगवर ठेवावं लागते मला पाय.
त्रास किती होत आहे ते?
नाही होत, जाऊ दे.
काय नाही होत. आणि पण नाही ठेवताय थोडे?
नाही.
हा, मग आता ते काय जोक आहे काय?
जाऊ दे. आई, एक कॅरी बॅग घेऊ का मी?
हे झाल्यावर मग मागं जरा.
की जय, वीर भगवान की जय.
जय. जय.
आदिनाथ भगवान की जय.
जय.
कोणती?
चला, आम्ही निघालो आता. ते आई आहे इकडे, पप्पा. चला, आम्ही आता इथं एका हॉटेलवर उतरलो नाश्त्यासाठी.
घरी येते. काय करायला ते?
पोहे वगैरे खातो.
एक पोहे कमी करता, एक शेत जास्त.
मी घ्यायच्यातला थोडा.
आम्ही पोहे मागवले आणि त्यासाठी साबुदाणा. आम्ही आता इथे वॉटर फाट्यावर थांबलो चहा घेण्यासाठी. इथला चहा मला खूप आवडते. मला बाकी मला शेगावचा आणि वॉटर फाट्याचा चहा खूप आवडते. मस्त असते गुळाचा चहा. या तुम्ही पण प्यायला.
अजिबात खायचं बघा की.
आम्ही नाही ते या हॉटेलला उतरलो होतो. इथे डोसा वगैरे खाल्ला होता, उत्तप्पा डोसा. तर आता निघायचं आहे आम्हाला. चला, आई पप्पा गाडीत जाऊन बसले. आम्ही उतरलो आता जेवायला. इथं हॉटेल आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. Pure veg hotel Shivkrupa. आता इथे आम्ही जेवण करणार. नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तसं तर हा ब्लॉग कालचाच कंटिन्यू करायले मी. आम्ही आलो पुण्याला माझ्या घरी. रात्री म्हणजे ब्लॉग मी केला नाही, कारण की आम्हाला 12:30 1 वाजला होता इथं पोहोचायला, त्यामुळे मी ब्लॉग केला नाही. ते आज करायला महिन्यानंतर आले, त्यामुळे घरात पसारा बघा कसा. आणि आम्ही सुद्धा बॅगा ते आणलेले आहेत, ते पण पसारा आणि बाकीचा काही आवरणं झाला, काही आवरायचं बाकी आहे. इकडे आई बसली, पप्पा, सम्राट. इथे बघा पसारा. तर चला, मी नव्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटते तुम्हाला, तोपर्यंत बाय.